तर आम्ही आहे आता शिमलामध्ये आणि इथे
एवढं निघालेलं आहे पनीर. आता मी हे धुवून घेते.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. तेवढंही वाव नाही आहे पण मस्त पडलेलं आहे धुकं. ह्याच्यामध्ये तेवढं दिसत नाही पण रिअलमध्ये छान दिसत आहे. धुकं पडलेलं आहे मस्त. आता वाजलेले सकाळचे 6, 6:45 वाजलेले आहे. तर गुड मॉर्निंग.
सर्वात आधी मला एक काम करायचं आहे. 2 ते 3 दिवस झाले, 2 ते 3 दिवसाचं दूध साचलेलं आहे आणि ते मी आता त्याचं करणार पनीर. इथं तुम्ही तर ते मी गरम करायला ठेवून देते, म्हणजेच आपल्या वेळेची सुद्धा बचत होते. आणि सगळं दूध सर्वात आधी तर मी यातली साय काढून घेतली आणि हे दूध करणार मी आता एकत्र, यातच करून घेते, एकत्र करून घेते आणि हे हे ठेवून देते गरम करायला. म्हणजेच हे होत राहते गरम. गरम झाले की मग नंतर दाखवते तुम्हाला. तोपर्यंत मी तोवर करून घेते मी ब्रश. तर चला बघा दूध <laughs> तर बघा दूध गरम होतच आलेलं आहे आणि आता यामध्ये निंबू टाकायचं आहे आपल्याला. तर मी ही वाटीत पिळून घेते कारण की याच्या बिया नको जायला म्हणून. निंबू पिळण्याच्या चक्करमध्ये दूध गेलं वाया. तर आता यामध्ये जाणार हा लिंबाचा रस. आणि आता गॅस होणार मोठी. पटकन चम्मच घेऊन घ्यायचा आणि बस याच्यामध्ये असं फिरवायचा. हे बघा दिसत आहे, झालं पनीर अलग आणि पनीर अलग आणि यातलं पाणी अलग झालेलं आहे. हे बघा, 2 सेकंद लागतात फक्त, 2 सेकंद. तर याला मी गाळून घेणार आणि यातलं पनीर जे आहे ते खूप जास्त काही निघणार नाही आहे, कारण हे आहे गाईचं दूध, यामध्ये जास्त काही फॅट नाही आहे, त्याच्यामुळे यातलं पनीर खूप कमी निघणार, पण खूप चांगलं असणार. आणि म्हशीचं दूध जर असतं तर त्यातलं पनीर भरपूर निघालं असतं, कारण त्यामध्ये भरपूर फॅट असतं. तर चला मग आता मी हे पटकन गाळून घेते. एवढं निघालेलं आहे पनीर. आता मी हे धुवून घेणार थंड पाण्याने, कारण की लिंबाचा रस आंबट असतो आणि ते आंबटपणा नको लागायला म्हणून. यावर असे 2 ते 3 वेळा पाणी टाकून घेणार. व्यवस्थित धुवून झाल्यानंतर हे मी ठेवणार असंच, कारण की मला याचं पनीर करायचं नाही आहे, सॉरी, याची मला भुर्जीच करायची आहे, त्याच्यामुळे हे मी असंच राहू देणार आहे. आणि तिकडून आल्यानंतर थोडंसं पाणी पिळून घेणार बस.
आहे माझी सोबतीन. <laughs> आणि आता आम्ही मस्त फिरतो आणि एवढं चांगलं वातावरण आहे मस्त, तरी कमी झालं आता.
धुरूचं धुकं आहे का काय?
हां, आणि पटकनच दिवस निघाला, पटकनच दिवस निघाला.
हम्म.
माहीत नाही आज वातावरण म्हणजे आभाळ राहणार की ऊन राहणार.
पाऊस आहे.
तर ऊन पडली तर गरमी झेलणे आहे आणि आभाळ असलं तर पाऊस झेलणे आहे.
जय राम.
असं नाही तसं, इकडे जायचं इकडे जायचं इकडे जाऊ.
इकडे जाऊ ना. मग शेवटचे दोन चक्कर तिकडे मारू.
येस. कसं आहे आमच्याकडे पहिले धुका आहे की काय आहे म्हणून चेक करावं लागते.
डस्ट आहे.
आजूबाजूचा परिसर, आजूबाजूच्या परिसरमध्ये पाहावं लागते की सगळीकडे तसंच ब्लर आहे का म्हणून. नाहीतर काय असते ना, इथे कंपनी आहे तर डस्ट येते.
डस्ट आहे ही.
डस्ट असल्या कारणानं आम्हाला कधी पण धुकं बघता येते.
<laughs> मला तर दूरच वाटत आहे.
हां, नाही धूर नाही आहे. मी वर जाऊन पाहिलं ना, सगळीचकडे असं पडलेलं आहे. हे पण तिकडे इकडे सुद्धा आहे.
हम्म. पहिले तर मला असं वाटलं की कोणी काही एवढ्या सकाळी जाळलंच का?
हा, मस्त वाटत आहे, छान छान. असं सकाळी चांगलं असंच, म्हणजे सकाळी सकाळी जर उठलं ना तर छान छान असं सगळं काही पाहायला भेटते.
नॅचरल.
शांतता मेन म्हणजे पक्ष्यांची किलकिल, बंदरांचं हुपहुप.
नॅचरल. किलबिल. किलबिल.
<laughs> बंदर आम्हाला रात्रंदिवस सोडत नाही, त्रास देते नुसते. ओ हो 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 ओ हो हो.
क्या ये नजारा.
हे बघा, तर आम्ही आहे आता शिमलामध्ये आणि इथे इच्छा रिसॉर्टमध्ये थांबलेलो आहोत. किती मस्त, किती मस्त, वा. तर आम्ही आहो स्नेहाताईच्या क्वार्टरच्या वर. बापरे,
कोणाचं गाणं?
आम्ही आहे स्नेहाताईच्या क्वार्टरच्या वर. तर यांच्या क्वार्टरवर आणखी एक क्वार्टर आहे. तर इथून छान असं मस्त दिसत आहे सगळं काही वातावरण. आणि ते आहे आमचं क्वार्टर ते वाला, आणि तिथे बसून आहे बंदर. हा मस्त वाटत आहे ना स्नेहाताई? छान छान. Wow wow, greenery greenery. हां हां, खरंच. आता किती वाजलेच नाही रे? 7 वाजले ना, 6:45 वाजलेले आहे तरीसुद्धा. तर थंडी वगैरे काहीच नाही आहे. पण धुकं कुठून आलं? कंपनी जळली का?
कुठला दूर आहे हा?
कुठला दूर आहे हा? मला काही समजत नाही. ए माझे झाडू बंदर गेला.
आवरेला तो उकडून.
चलो अब हम जाएंगे और टिफिन करेंगे खानू का. बंदर येते, चला उतरा पटकन खाली. बंदर येते हा वरतो पटकन. काय
कृष्णाचं वस्त्र.
कोणाचं तरी पण घे, चाव पटपट चाव. बस आली जा. तर बाय बाय बेटा. बाय. तर आजच्या नाश्त्यात आहे हे आमचे शृंगार दाणे, म्हणजेच पोळी आणि भाताचे कुटके. तर हे आहे आज नाश्त्यात माझा फेवरेट नाश्ता. <laughs> तर चला मग आता नाश्ता करून घेतो आम्ही दोघंही.
तर मी आलेली आहे इथे गरबा क्लासमध्ये आणि भरपूरशा अशा नवीन ॲडमिशन होत्या आणि त्यांची सुरू होती इथे प्रॅक्टिस. आमची याच्यावर झालेली होती, त्यामुळे आम्ही बसून होतो इथे बाजूला आणि आमच्या गप्पा गोष्टी मस्ती ते सगळं सुरू होतं. आणि इथे ना छान छान नवीन अशा मैत्रिणी पण बनलेल्या आहे माझ्या. आणि त्याच्यानंतर मग आम्हाला त्यांना साईड बाजूला जागा आहे ना तिथे प्रॅक्टिस करायला लावली आणि आम्हाला इथे एक नवीन स्टेप शिकवत आहे. मला खूपच जास्त कन्फ्युजन वाटत होती या स्टेपमध्ये, पण मग मी घरी आल्याच्या नंतर पण प्रॅक्टिस करत होती. त्याच्यामुळे काय झालं ना, मला ही आता सर्वात जास्त आवडायला लागलेली आहे. आणि यामध्ये तुम्ही बघू शकता मी कशी डायरेक्शन भटकत आहे. तर कधी इकडे जाते कधी तिकडे जाते, समजायलाच नव्हती येत आधी कसं काय कशी कुठून कशी जायचं आहे कुठून कशी स्टार्ट करायची आहे म्हणून. तर आता मला व्यवस्थित जमते आणि मी मस्त एन्जॉय करू करू करते. इथे आल्यावर ना असं वाटते की कंटिन्यू प्रॅक्टिस करावं आणि मला तर फार मस्त खूप छान मजा येते प्रॅक्टिस करताना. पण गोष्ट अशी आहे, घरी गेलं की पूर्ण एनर्जी डाऊन होऊन जाते आणि मग त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे करायचा खूप त्रास येतो. आणि मेन म्हणजे ना मला एकदम थकून गेल्यासारखं होते ना, झोप खूप येत आहे.
तर गरबा क्लासवरून आल्यानंतर मी सर्वात आधी ही डाळ भिजू घातली तुरीची आणि मग माझ्या आईने पाठवलेला चिवडा खाल्ला, थोडासा भूक लागली होती म्हणून. आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते काहीतरी, हे दोडके तोडून आणले यांनी. तो वेल जो लागला होता मी तुम्हाला दाखवला मागच्या व्हिडिओमध्ये, तर तिथले दोडके तोडून आणले. त्या दोन दोडक्यांची भाजी करून देते, मला तर आवडत नाही, त्यांच्यासाठीच करून देते. मी संध्याकाळचं काही पण आपलं थोडंसं थोडंसं काही पण खाऊन असं पोट भरून घेणार. आणि चिवडा तर खाल्लेला आहेच आता. तर चला मग थोडीशी फ्रेश वगैरे होते आणि मग स्वयंपाकाला लागते. चला तर मंडळी फ्रेश वगैरे झाली आणि आता लागते मी स्वयंपाकाला. आणि स्वयंपाकात जास्त काही नाही, फक्त जमलंच तर भात लावणार, पण भाजी आणि पोळ्याच करणार. तर चला मग पटापट. हे झालं आणि म्हटलं आता जाते मी फिरायला. तर मस्त असा पाऊस सुरू झालेला आहे. पाऊस सुरू झालेला आहे, त्यामुळे आता काही पॉसिबल नाही आहे. तर मी घरातल्या घरातच इथे फिरून घेतलं.
आणि आज ना मला किती वाजले बघा, फक्त आणि फक्त 8:45 वाजलेले आहे आणि मला अशी झोप येत आहे. 8:30 वाजतापासूनच मी ना डुलक्या मारत आहे, पण खूप कंट्रोल करत आहे मी की पाऊस थोडा जरी गेला तरी फिरायला जाणार बा म्हणून. पण मला येत आहे खूप जास्त झोप, तर मी मस्त कपडे वगैरे चेंज केले आणि आता करते मी आराम. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. भेटू उद्या नवीन आणि एका एक्सायटेड आणि एका छानशा अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care आणि बस बाय बाय बाय.